आणि आज जे आपण 60-65 प्लस ज्या व्यक्तींचे अनुभव ऐकले यावरून किंवा या परिवाराबद्दल तुमचं काय मत आहे, किंवा तुम्ही या परिवारात आल्यापासून तुम्हाला या परिवाराबद्दल काय वाटतंय?
मी डॉक्टर शांताराम उगे, सिन्नरवरून आहे, नांदूर शिंगोटे. या परिवारात आता मला एक महिना होत आला जॉईन करून आणि वर्कआउट करून फार बरं वाटतंय. माझं 4 किलो वजनही कमी झालेलं आहे. हॅलो.
हा, बोला ना सर, बोला ना. बरं, हे 65-60 प्लस व्यक्तींचे जे तुम्ही मनोगत ऐकले किंवा त्यांचे जे विचार ऐकले त्याबद्दल म्हणजे या परिवारात आल्यानंतर तुम्हाला असं काय वाटतं की हे जे परिवारामध्ये आज 67 सदस्य आहेत यांचं लाईफस्टाईल कसं असू शकतं या पुढच्या वर्षामध्ये 2026 मध्ये?
योग्य आहार आणि वर्कआउट, व्यायाम याच्यामुळं आजारपण फार दूर राहतं आणि या माध्यमातून एक चांगला प्लॅटफॉर्म सर्वांना मिळालेला आहे. तरी सर्वांनी तो कंटिन्यू करा, कारण लाईफमध्ये काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, वेळ द्यावा लागतो शरीराला, हे एकच सांगणे. आणि 65 वर्षाच्या माणसांनी वर्कआउट करू शकतात तर आपण तरुण आहे, आपण का करू शकत नाही? तर नवीन वर्षाचा संकल्प करूया आणि आरोग्य फॅमिली सोबत राहूया.
येस, तर सरांसाठी जोरदार क्लॅपिंग करा. सरांनी शॉर्ट बट स्वीट आणि खूप जबरदस्त. जर भरपूर सारे सदस्य असतात की शेवटी कुठे विश्वास नाही ठेवत, परंतु डॉक्टर म्हणजे एक प्रकारचे देव, बरोबर आहे. डॉक्टर म्हणजे एक प्रकारचे देव. त्यांनी सांगितलं त्याच्यानंतर त्यांना बदल घडतोय तर तिथे एक विश्वास असतो, बरोबर आहे. विश्वास असतो आणि विश्वासाच्या जोरावरती आपण जग जिंकतो, म्हणजे की आपण निरोगी बनतोय, बरोबर आहे. डॉक्टर साहेब फक्त सल्ला देतात, ते मेडिसिन देतात, बरोबर आहे सर. आणि एक प्रश्न असा आहे की आहार आणि मेडिसिन म्हणजे औषध आणि आहार यामध्ये काय संदर्भ आहे, थोडक्यात सांगा सर.
हो. मेडिसिन ही आजार झाल्यानंतर त्याला बरं करण्यासाठी असतो आणि आहार आणि व्यायाम हा आजारापासून संरक्षण करण्यासाठी असतो. जर आपल्याला सुरक्षित राहायचं असेल तर संतुलित आहार आणि व्यायाम याची गरज आहे. आरोग्य हीच संपदा. त्यामुळं आपल्या शरीराला जपणे, आपल्या शरीराची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे.
येस, तर खूप खूप अभिनंदन. सरांनी दोनच लाईन मध्ये सांगितले, आहार हा आणि व्यायाम हा तुम्हाला आजारापासून दूर राहण्यासाठी करायचा असतो आणि औषध आजारी पडल्यानंतर त्यातून बरं होण्यासाठी वापरायचं असतं. बरोबर आहे? तर खूप सुंदर आणि जबरदस्त.
हो.
आणि सर, तुमचा 2026 साठीचा काय संकल्प असणार आहे?
2026 साठीचा माझा संकल्प आहे की या आरोग्य फॅमिलीमध्ये सर्व जास्तीत जास्त लोकांना मदत करून त्यांना आरोग्याच्या दिशेने वाटचाल करावी आणि सर्व सर्व माझ्या आरोग्य फॅमिलीतील सदस्यांना शुभेच्छा. त्यांनी पण प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकांना मदत करा, कारण हा प्लॅटफॉर्म एक नवसंजीवनी.